आपल्यासोबत माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve. दादा, तुम्ही एक ट्विट केले, त्या ट्विटमध्ये तुम्ही असं लिहिलं आहे की काय म्हणता मग जनाब @DevendraFadnavis, Miya @me Eknath Shinde, भाईजान @Ashish Shelar आणि अमित शाह, आणि पुढे लिहिलं आहे तुमचे दिल्लीवाले पाचशाह खुश का? पोस्टर आहे त्याच्यामध्ये जाहिरात आहे.
कसं आहे, असं उर्दूमध्ये काही एखादं छापलं तर यांना लगेच जातीयवाद धर्मवाद दिसत असतो. दुसऱ्यांनी समजा हेच उर्दूतलं आम्ही छापलं असतं, शिवसेनेनं छापलं असतं, तर यांनी काय काय बोलले असते. म्हणून मी ते तो मुद्दाम हे केलेलं आहे. खरं तर अशा कोणत्या भाषेचा द्वेष असू नये, आम्हालाही नाही त्या भाषेचा द्वेष, परंतु यांच्या सवयी आहे, स्वतः केलं ते योग्य असतं आणि दुसऱ्याने केलं ते अयोग्य असतं. मग आता अशा पद्धतीनं उर्दूत मतं मागून मताचा जोगवा चालतो का, हा मी प्रश्न मान्य देवेंद्रजींना, आशिष शेलारांना यांना केलेला आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे जरी नाराज असले तरी भाजपाचं केंद्रीय नेतृत्व असं म्हणतंय की राज्यातलं पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा, म्हणजे केंद्रीय नेतृत्व भाजपच्या पाठीमागे आहे.
ते राहणारच ना, केंद्रीय नेतृत्व भाजपाच्याच पाठीमागे राहणार, दुसऱ्या पक्षाच्या कसं पाठीमागे, कोणताच पक्ष असंच असं करत असतो. त्यामुळं समजून सांगितलं असेल, ज्याला त्याला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेमध्ये पण दम आहे, तर किती वाढवायचा तो वाढवावा ना. त्याच्या मला असं वाटतं हे रडीपडी करण्यात काय अर्थ नाही. ठीक आहे, आता ही जी गद्दारी तुम्ही केली, आता तुमच्यामध्ये गद्दारी होती तर त्याचं तुम्हाला कशाला वावगं वाटायचं.
मुंबई महापालिकेच्या दृष्टीने काही फॉर्म्युला ठरला आहे का की मनसेचा आणि तुमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा की 70 जागा मनसेला द्यायच्या किंवा प्रभागात 2-2 जागा द्यायचा, असं काही फॉर्म्युला ठरला आहे का?
मुंबईत प्रभाग नाही आहे, मुंबईत सिंगल वॉर्ड सिस्टीम आहे. आणि मला असं वाटतं फार काही चार लोकात येऊन जागा वाटप होत नसतं. निश्चित उद्धवजी ठाकरे साहेब, राजसाहेब ठाकरे यांना सगळ्या मुंबईचा चांगला अभ्यास आहे. दोघे एकत्र बसून निश्चित याच्यातून अजून काही चर्चा सुरू नाही, निवडणुका ज्या आहे नाही तर आत्ताच कसलं जागा वाटप. त्यामुळे असं कोणताही फॉर्म्युला नाही, असं कोणतंही जागा वाटप अजून ठरलेलं नाही.
मनसे आणि तुम्ही एकत्र येणार म्हटल्यावर Congress नाराज झाले, कुठे तरी महाविकास आघाडीत कुठेतरी फूट पडल्यासारखं वाटतं.
असं कसं नाराजीचा काय प्रश्न? खरं तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीला, शिंदेच्या पक्षाला हरवण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे सगळे एकत्र आले पाहिजे. आता शिवसेनेचं आणि Congress ची कुठे काही विचारसरणी एक आहे का? कम्युनिस्ट पक्षाची आणि शिवसेनेची विचारसरणी एक आहे का? परंतु आज भारतीय जनता, आता Nitish Kumar आणि भारतीय जनता पार्टीची विचारसरणी काही एक आहे का? नाहीच आहे. पण मला असं वाटतं अशा पद्धतीनं या सगळ्या ह्याच्यात एकत्र यावं लागतं.
नक्कीच हे होते माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve. कॅमेरामॅन हर्षल निकमसह संजय सरोदे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.